नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चाऱ्याची टंचाई, अयोग्य व्यवस्थापन किंवा अज्ञान यामुळे विषबाधेच्या घटना घडतात. शेळ्या, मेंढ्या झुडपे आणि तण जास्त प्रमाणात खातात, यामुळे वनस्पतीजन्य विषबाधा दिसते. विषबाधेकडे दुर्लक्ष न करता पशुतज्ञांच्या सल्ल्याने योग्य उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. परळ येथील मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय येथील डॉक्टर सुषमा घाडीगावकर आणि डॉक्टर सोनाली जोंधळे यांनी दिलेली याबाबतची माहिती पाहूयात. कणेर, काळी कणेर ही शोभेची वनस्पती आहे जी अत्यंत विषारी कार्डियाक ग्लायकोसाइड निर्माण करते. फक्त पाच ते दहा कणेरच्या पानांचं सेवन जरी केलं तरी मोठ्या जनावरांसाठी ते जीवघातक ठरतं. आता यावरची लक्षणं काय आहेत ती पाहूयात. कणेर खाल्ल्यानंतर अल्पावधीत तीव्र वांती आणि पुरळयुक्त अतिसार होऊ शकतो. त्यानंतर हृदयावर परिणाम दिसतो. हृदयाचे ठोके अनियमित होतात, कमजोरी येते, रक्तदाब खालावतो आणि अचानक हृदयक्रिया बंद पडून मृत्यू होऊ शकतो. तोंडातून फेस किंवा लाळ येते, कंप सुटतो, चालण्यात ताल राहत नाही, आकडी येऊ शकते. आता यावरचे उपचार काय आहेत ते पाहूयात. ओलिअँडरचे कोणतेही प्रतिविष नाही. पोटातले उरलेले अन्न बाहेर काढण्यासाठी त्वरित गॅस्ट्रिक लॅवेज हा उपचार केला जातो. हृदयविषयक अडचणी नियंत्रित करण्यासाठी ऑट्रोपिन इंजेक्शन दिलं जाऊ शकतं. आवश्यक असल्यास अँटी अरिथमिक औषधे आणि द्रव चिकित्सा देऊन रक्तदाब सामान्य ठेवण्याचा प्रयत्न करतात. आता यावरील प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते पाहूयात. कणेरसारखी विषारी शोभेची झाडे गोठ्याच्या आसपास लावू नयेत. कणेरच्या फांद्या चुकूनही जनावरांच्या खाद्यात मिसळू नयेत. आता आपण धोत्रा विषबाधेविषयी जाणून घेऊयात. धोत्रा ही रानटी वनस्पती आहे. यातील घटक शरीरातील कोलिनर्जिक न्यूरॉन्सवर प्रभाव करून अतिसंचलन निर्माण करतात. आता या विषबाधेची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. धोत्रा खाल्ल्याने जनावराचे डोळे मोठे दिसतात, दृष्टी धूसर होते, हृदयाची धडधड वाढते, श्वासोच्छ्वास वेगाने चालतो, जनावर बेचैन होऊन गरागरा फिरण्याचा प्रयत्न करते किंवा काही वेळा बेजबाबदारपणे वागते. पचन संस्थेची हालचाल मंदावल्याने मलावरोध होऊ शकतो. आता यावरचे उपचार काय आहेत ते पाहूयात. गरजेप्रमाणे शांत करणारे इंजेक्शन दिले जाऊ शकते. पोटातील धोत्र्याचे बी जाती बाहेर काढण्यासाठी कोळसा देतात. गवतासोबत धोत्र्याची झाडे चारा म्हणून येऊ नयेत याची काळजी घ्यावी. गोठ्याजवळ धोत्र्यासारखी तणे वाढू देऊ नयेत. शेळ्या, मेंढ्या धोत्र्या खाण्याचा धोका जास्त असतो, कारण हे तण कुरणात मोठ्या प्रमाणात असतं. आता आपण घाणेरी विषबाधेविषयी माहिती जाणून घेऊयात. ही एक शोभेची झुडूपवर्गीय वनस्पती आहे. यास रंगीत फुले येतात. ही वनस्पती मोकळ्या जागी वृक्ष झुडपासारखी वाढते. लँटॅनाच्या पानांमध्ये लँटाडेन अँड बी नावाचं यकृत विषारी रसायन असतं. हे विषारी घटक रुमेन सूक्ष्मजीवावरही परिणाम करून पचन बिघडवतात. बहुतांश विषारी वनस्पतीत विशेष उपचार उपलब्ध नसल्याने लक्षणोपचार महत्त्वाचा ठरतो. आता याची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. सुरुवातीला भूक मंदावणे, सुस्तावणे, सतत हिरवट पातळ जुलाब होणे अशी लक्षणे दिसतात. पुढे यकृतावर परिणाम झाल्याने कावीळ दिसू शकते. त्वचेखाली बिलीरुबिन साचल्याने काही जनावरांमध्ये द्वितीयक प्रकाश संवेदनशीलता हा विशेष परिणाम दिसतो, ज्यामध्ये पांढऱ्या किंवा नाजूक त्वचेच्या ठिकाणी सूर्यप्रकाशात लाल होणे, सूज आणि जखमा होणे असं दिसून येतं. उदाहरणार्थ डोक्याचा पांढरा भाग किंवा पांढऱ्या डागांची त्वचा लाल होऊन सुजते. आता यावरचे उपाय काय आहेत ते पाहूयात. या विषबाधेस ठोस प्रतिविष नाही. जनावराला सूर्यप्रकाशापासून दूर सावलीत ठेवावे. यकृत कार्य सुधारण्यासाठी आयव्ही द्रव चिकित्सा व कॅथार्टिक्स म्हणजेच पोट साफ करणारी औषधे देतात. कोळसा मिश्रित बॉलस देऊन पोटातील अविशिष्ट विष शोषून घेण्याचा प्रयत्न करतात. त्वचेवरील जखमांवर डागास मलम लावावे. गंभीर यकृत बिघाड झाल्यास मात्र उपचार दुर्बल ठरतो. आता यावरील प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते पाहूयात. चराऊ कुरणात घाणेरीची वाढ आढळल्यास ती उखडून नष्ट करावीत. विशेषतः पावसाळ्यात या झुडपाची वाढ जास्त होते. उन्हाळ्यात उपाशी जनावरे विषारी गवत खाऊ शकतात, त्यामुळे मोकाट चराई टाळून नियंत्रित चराई करावी.